मीन राशी महाशिवरात्रीनंतर तुमची मोठी इच्छा पूर्ण होणार. या 5 गुपित गोष्टी उघडकीस येणार, मोठा तमाशा. मीन राशीच्या लोकांनो, महाशिवरात्रीपर्यंतचा हा काळ तुमच्यासाठी साधा काळ नाही. हा काळ अदृश्य हालचालींचा आहे. ग्रहांची स्थिती वरवर शांत दिसत असली तरी सूक्ष्म पातळीवर राहू, केतू, शनी आणि चंद्र यांच्यातील ताण तुमच्यासाठी मन, नातेसंबंध, निर्णयक्षमता आणि दैनंदिन आयुष्यावर खोल परिणाम घडवत आहे. तुम्हाला कदाचित सध्या काही गोष्टी अकालनीय वाटत असतील. मनात अस्वस्थता, लोकांचे बदललेले वागणे, छोट्या गोष्टींचा मोठा परिणाम आणि अनपेक्षित अडथळे हे सर्व योगायोग नाहीत. मीन राशी ही जलतत्वाची, भावनाशील आणि अध्यात्माशी जोडलेली रास आहे. म्हणूनच ग्रहांचे सूक्ष्म कंपन सर्वात आधी तुमच्या मनावर परिणाम करतात. मन स्थिर झालं की विचार ढासळतात, विचार ढासळले की निर्णय चुकतात आणि निर्णय चुकले की परिस्थिती हाताबाहेर जाते. म्हणूनच हा इशारा महत्त्वाचा आहे. महाशिवरात्री हा शिवतत्व जागृत होण्याचा काळ आहे. त्याआधी हा काळ ही परीक्षा घेणारा असतो. या काळात तुम्ही केलेल्या छोट्या चुका मोठ्या संकटाला आमंत्रण देऊ शकतात आणि घेतलेली छोटी सावधगिरी मोठं संकट टाळू शकते. म्हणूनच पुढील 5 गोष्टी टाळणे तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. हे फक्त नियम नाहीत, तर तुमच्या संरक्षणाची कवच आहेत. जानेवारी ते डिसेंबर 2026चे मेष ते मीन राशींचे वार्षिक राशीभविष्य, तसेच 2026 वर्षात घडणाऱ्या घटनांचे मासिक व साप्ताहिक भविष्य भाकीत विषयक व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. व्हिडिओ अवश्य पहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर 1, कुणालाही आपल्या मनातील गुपित आणि भविष्याच्या योजना सांगू नका. यामागचं खोल कारण काय आहे तर महाशिवरात्रीपर्यंतचा काळ हा मीन राशीसाठी अत्यंत संवेदनशील आहे. कारण तुमचा स्वामी चंद्र ग्रह मन, भावना आणि विश्वास यांच्याशी थेट जोडलेला आहे. सध्या राहूचा सूक्ष्म प्रभाव तुमचा संवाद, ओळखी आणि सामाजिक वर्तुळावर पडत आहे. याचा अर्थ असा की तुम्ही जे बोलता, ज्या व्यक्तींवर विश्वास ठेवता आणि ज्या गोष्टी शेअर करता त्या उलट तुमच्या विरुद्ध वापरल्या जाऊ शकतात. मीन राशीचे लोक मनाने खूप स्वच्छ असतात. त्यांना वाटतं की आपण जसं आहोत तसं जगही आहे. पण या काळात तुमच्या भोवती असलेले काही लोक तुमच्या निरागसपणाचा फायदा घेऊ शकतात. तुम्ही जर तुमच्या पुढील योजना, नोकरीतील बदल, व्यवसायातील कल्पना, आर्थिक योजना, घरातील मतभेद किंवा वैयक्तिक अडचणी कुणालाही सांगितल्या तर त्या गोष्टी पुढे जाऊन अडथळे निर्माण करू शकतात. आता विशेष लक्षात ठेवा, तुमचं कौतुक करणारे सगळेच हितचिंतक नसतात. जास्त चौकशी करणारे लोक बहुतेक वेळा माहिती गोळा करत असतात. तुमच्याबद्दल इतरांकडून गैरसमज पसरवले जाऊ शकतात. या काळात कमी बोला, जास्त निरीक्षण करा. तुमच्या मनातील योजना फक्त स्वतःपुरत्या ठेवा. गुपित राखणे हेच तुमचे सर्वात मोठे संरक्षण आहे.
चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक अपडेटसाठी आमच्या वेद भविष्याचा या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नंबर 2, रागाच्या भरात कोणताही निर्णय घेऊ नका. भावनिक अस्थिरतेचा सापळा. सध्या शनीची दृष्टी तुमच्या मानसिक स्थैर्यावर काम करत आहे. लहान गोष्टी मनाला जास्त लागतात, गैरसमज पटकन होतात आणि प्रतिक्रिया देखील तीव्र येतात. एखाद्याचं बोलणं, एखाद्याचं वागणं किंवा दुर्लक्ष करणं तुम्हाला आतूनच अस्वस्थ करू शकतं. पण हाच तो सापळा आहे. या काळात तुमचा राग हा तुमचा सर्वात मोठा शत्रू देखील ठरू शकतो. रागात घेतलेले निर्णय पुढे जाऊन पश्चातापाची कारणे बनतात. उदाहरणार्थ, नोकरी सोडण्याचा अचानक निर्णय बदलण्याचा, व्यक्तीशी नातं तोडणं, व्यवसायातील भागीदारी मोडणं, घरात कठोर शब्द बोलून नात्यात दुरावा निर्माण करणं. मीन राशीचे लोक भावनिक असल्यामुळे ते मनातून निर्णय घेतात, पण या काळात मन स्थिर राहत नाही. त्यामुळे कोणताही मोठा निर्णय किमान 24 तास थांबून घ्या. मन शांत झाल्यावर हा निर्णय घ्या. अन्यथा एक क्षणाचा राग आयुष्यभराची पोकळी देखील निर्माण करू शकतो. नंबर 3, पैशाबाबत बेफिकिरीपणा करू नका. केतू निर्माण करतो भ्रम. केतूचा प्रभाव आर्थिक बाबतीत भ्रम निर्माण करतो. तुम्हाला काही गोष्टी खूप फायदेशीर वाटू शकतात, काही लोक खूप विश्वासार्ह वाटू शकतात, काही योजना खूप आकर्षक वाटू शकतात, पण या आकर्षणामागे धोका दडलेला असू शकतो. या काळात खालील गोष्टी विशेषतः टाळा. कुणालाही मोठी रक्कम उधार देणे, पटकन नफा देणाऱ्या योजनांमध्ये गुंतवणूक करणे, ओळखीच्या लोकांच्या सांगण्यावर आर्थिक निर्णय घेणे, अचानक महागड्या वस्तू खरेदी करणे. मीन राशीचे लोक भावनेत येऊन आर्थिक मदत करतात, पण सध्या दिलेला पैसा हा परत येण्याची शक्यता खूप कमी असते. शिवाय चुकीच्या ठिकाणी गुंतवणूक केल्यास मोठे नुकसान होऊ शकतं. हा काळ पैसा वाढवण्याचा नाही, तर पैसा जपण्याचा आहे. आर्थिक शिस्त, संयम आणि सावधगिरी याच तुमच्या संरक्षणाच्या किल्ल्या आहेत. नंबर 4, कुणाच्याही भांडणात, वादात किंवा राजकारणात पडू नका. अदृश्यरित्या तुमचं नाव देखील ओढलं जाऊ शकतं. महाशिवरात्रीपर्यंतचा काळ असा आहे की राहू आणि शनीची सूक्ष्म हालचाल तुमच्या सामाजिक वर्तुळात गोंधळ, गैरसमज आणि मतभेद निर्माण करू शकते. मीन राशीचे लोक स्वभावतः शांतताप्रिय आणि मध्यस्थी करणारे असतात. कुठे वाद झाला तर आपोआप समेट घडवून आणण्याचा देखील हे लोक प्रयत्न करतात. पण सध्या ही तुमची चूक ठरू शकते. तुम्ही फक्त समजवण्यासाठी मध्ये पडलात तर दोन्ही बाजू तुम्हालाच दोष देऊ शकतात. तुमचं बोलणं वाकवून पुढे सांगितलं जाऊ शकतं. तुमचं नाव नकळत बदनामीत देखील ओढलं जाऊ शकतं. तुम्हाला नको त्या वादात साक्षीदार किंवा आरोपीसारखी भूमिका देखील घ्यावी लागू शकते. घरातील वाद, नातेवाईकातील मतभेद, मित्रातील तणाव, ऑफिसमधील गटबाजी किंवा शेजाऱ्यांमधील वाद, कुठल्याही गोष्टीत मत देऊ नका. मला माहीत नाही, तुम्ही दोघं ठरवा, मी यात पडणार नाही हे वाक्य वापरणेच तुमच्यासाठी शहाणपणाचे ठरेल.
विशेषतः कामाच्या ठिकाणी कुणाची बाजू घेऊ नका. ऑफिस पॉलिटिक्सपासून दूर राहा. गॉसिप, चर्चा या ठिकाणी सहभागी होऊ नका, कारण या काळात लोक तुमच्या बोलण्याचा वेगळा अर्थ काढू शकतात. तटस्थ राहणं हेच तुमचं सर्वात मोठं संरक्षण आहे. नंबर 5, आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका आणि रात्री उशिरापर्यंत जागरण टाळा. मन आणि शरीराचा ताळमेळ हा बिघडू शकतो. मीन राशीचा स्वामी चंद्र असल्यामुळे तुमचं मन, झोप, भावना आणि शरीर यांचा एकमेकांशी अतिशय जवळचा संबंध आहे. सध्या चंद्रावर पडणारे ग्रहप्रभाव तुमच्या झोपेच्या पॅटर्नवर, मानसिक स्थैर्यावर आणि ऊर्जा पातळीवर परिणाम करू शकतात. जर तुम्ही उशिरापर्यंत मोबाईल, TV किंवा काम करत बसलात, त्यामुळे अनियमित जेवण केलं, पुरेशी झोप घेतली नाही, मनातल्या चिंता दाबून ठेवल्या तर त्याचा थेट परिणाम तुमच्या निर्णय क्षमतेवर होईल. मन थकलं की माणूस चुकीचे निर्णय घेतो, जास्त भावनिक होतो आणि लहान गोष्टींनी अस्वस्थ होतो. या काळात खालील गोष्टी पाळणे तुमच्यासाठी अत्यंत गरजेचे आहे. शक्यतो लवकर झोपणे आणि लवकर उठणे, हलकं सात्विक अन्न घेणे, रोज किमान 10 ते 15 मिनिटे शांत बसून श्वासावर लक्ष केंद्रित करणे, मनातली अस्वस्थता लिहून काढणे किंवा ध्यान करणे. आरोग्य बिघडलं की मन बिघडतं आणि मन बिघडलं की निर्णय बिघडतात. म्हणूनच हा काळ शरीर आणि मन दोन्ही सांभाळण्याचा आहे. महाशिवरात्रीपर्यंत स्वतःची विशेष काळजी घेतली तर पुढचा काळ अधिकच स्थिर आणि अनुकूल जाणवेल. महाशिवरात्रीपर्यंतचा हा टप्पा तुमच्यासाठी जागरूकतेची परीक्षा आहे. घाबरण्याचा नाही, पण दुर्लक्ष करण्याचाही नाही. या काळात तुम्ही किती संयम ठेवता, किती कमी बोलता, किती शहाणपणाने वागतात आणि किती स्वतःवर नियंत्रण ठेवता यावर पुढील काळाची स्थैर्य अवलंबून आहे. लक्षात ठेवा, संकट मोठ्या आवाजात येत नाही, ते आधी सूक्ष्म संकेत देतं. तर संकेत तुम्हाला या काळात दिसत आहेत. लोकांचे बदललेले चेहरे, अचानक निर्माण होणारे वाद, मनातील अस्वस्थता, आर्थिक गोंधळ, झोपेचा त्रास हे सर्व संकेत आहेत की तुम्ही सावध राहण्याची गरज आहे. जर तुम्ही या 5 गोष्टी मनापासून टाळल्या तर महाशिवरात्रीनंतर परिस्थिती हळूहळू तुमच्या बाजूने वळताना दिसेल. मन स्थिर होईल, अर्थही कमी होतील आणि निर्णय स्पष्ट वाटू लागतील. हा काळ तुमचं नुकसान करण्यासाठी नाही, तर तुम्हाला अधिक सजग, परिपक्व आणि मजबूत बनवण्यासाठी आहे. शेवटी एकच लक्षात ठेवा की शांत राहा, कमी बोला, जास्त निरीक्षण करा आणि प्रत्येक पाऊल विचारपूर्वक टाका. महादेवाच्या कृपेने हा संवेदनशील काळ सुरक्षित पार पडेल आणि त्यानंतर नव्या स्थैर्याची देखील सुरुवात होईल. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हालाही तुमच्या राशीची अंगठी हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी तसे लिंक दिले आहे, तिथे जाऊन तुम्ही ती खरेदी करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन राशीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.